नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 13 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण असे रोज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज जर आपण बघायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारून ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सांगली जिल्ह्याच्या काही भागामध्ये तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. सोबत जर आपण पाहायला गेलं तर सांगली लागत असलेला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सोलापूरमधील पंढरपूर, अकोला, सॉरी माफ करा मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, अकलूज, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच धाराशिवमधील तुळजापूरमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज जोरदार असे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असेल मित्रांनो. सोबत जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला आणखीन वरती बघायला गेलो दिसेल की नांदेड जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे मित्रांनो. उमरखेडमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. वाशिम जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये थोडाफार विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. अजून जर आपण पाहायला गेलो तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. उर्वरित महाराष्ट्राचा जर आपण विचार करायला गेलो तर आज उर्वरित महाराष्ट्रामध्ये स्वच्छ असे हवामान राहील. काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील, पण हे जास्त वेळ राहणार नाही. हवामान पूर्ण स्वच्छ असेल बाकीच्या जिल्ह्यामध्ये. उत्तर भारतामध्ये थंडी थोड्याफार प्रमाणात वाढलेली दिसेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.